अखिल भारतीय सांस्कृतिक एकता महासंमेलन मोठ्या उत्साहात नुकतेच पार पडले. या महासंमेलनाचं उद्घाटन एकता परिषदेचे संस्थापक वाहरू सोनवणे, संमेलनाचे अध्यक्ष डोंगर बागुल, सटाण्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी केले. याप्रसंगी महाराष्ट्र, गुजरात, छत्तीसगड, मध्य प्रदेश, मिझोराम, राजस्थान, कर्नाटक, आसाम, अरुणाचल प्रदेश, ओरिसा, दादरा नगर हवेली आदी राज्यातून लाखो आदिवासी बांधवांचा जनसागर उपस्थित होता. या संमेलनासाठी महाराष्ट्रासह अन्य राज्यातील आदिवासी आमदार, खासदार, मंत्री यांनी आवर्जून उपस्थिती लावली. याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील कळवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीनभाऊ पवार यांच्या वतीनं त्यांच्या सौभाग्यवती व जिल्हा परिषदेच्या माननीय अध्यक्षा जयश्री पवार यांनी देखील या संमेलनासाठी मोठं योगदान व हजेरी लावून आदिवासी बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांच्या समवेत आदिवासी सेवक DM Gaikwad, नांदुरीचे सरपंच सुभाष राऊत, उपसरपंच ताराचंद राऊत, वंजारीचे सरपंच सुरेश ढुमसे, शांताराम बागुल, संजय खिल्लारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संमेलनस्थळी आदिवासी बचाव अभियानाचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, रमेश भोये व आयोजकांनी जयश्री पवार यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. Maharashtra Kranti Newsसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
खरोखर या ठिकाणी येताना मला जेव्हा आमंत्रण मिळालं, कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीनजी पवार साहेब यांना जेव्हा संघटनेच्या वतीने आमंत्रण दिलं गेलं तेव्हा खरोखर आम्हाला दोघांनाही मनापासून आनंद झाला की नाही, समाज म्हणून आणि कुठेतरी समाजाला पुढे नेण्यासाठी आज सगळ्यांनी सोबत येण्याची गरज आहे आणि सगळ्यांना एकत्र येऊन हे जे महासंमेलन या ठिकाणी होतंय आणि हे कुठेतरी चांगलं व्यासपीठ आहे विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी आणि आपल्या आदिवासींची एकजूट दाखवण्याच्यासाठी आणि समाजाला पुढे नेण्यासाठी. मी नक्कीच या ठिकाणी बऱ्याच राज्यातून देशातून लोक आले, पण आज हे माझ्या मायभूमीमध्ये कार्यक्रम असल्यामुळे मी माझं कर्तव्य समजते की मी माझ्या मायबोलीतूनच बोलावं, म्हणून मी मराठीतून भाषण करते. या ठिकाणी खरं तर हे सगळं मला या ठिकाणी बोलण्याची आयोजकांनी संधी दिली, मी तुमचंही मनापासून या ठिकाणी मनापासून आभार मानते आणि तुम्हाला या कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही घडवून आणला म्हणून मी तुम्हाला कार्यक्रमाच्याही या ठिकाणी शुभेच्छा देते. खरोखर हे सगळं करत असताना मला असं वाटतं की आपला